नमस्कार, मी विनीत मोरे, आपला माणूस V M YouTube चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नवीन विषय, नवीन संकल्पना आणि नवीन विश्लेषण. तर सर्वांना माहिती आहे की आपण परवा एक व्हिडिओ केला होता आणि त्या व्हिडिओमध्ये प्राजक्ता माळी हिचं म्हणणं काय होतं हे आपण त्या व्हिडिओतून मांडण्याचा प्रयत्न केला, अधोरेखित करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की आज तुम्हाला सर्वांना माहित असेल की वाल्मीक कराड या सर्व राजकीय पक्षांच्या वरदहस्त असलेल्या किंवा निकटवर्तीय असलेल्या वाल्मीक कराड याला पकडण्यात आलं. काही जण बोलतात वाल्मिक दादा कराड, वाल्मिक अण्णा कराड, घरगडी असणारा व्यक्ती इतक्या मोठ्या लेवलला गेला कसा? तुम्हाला सर्वांना माहित असेल की धनंजय मुंडेंना जेव्हा कॅबिनेट मंत्रिपद मिळालं तेव्हा देखील वाल्मीक कराड यांच्या सोशल मीडियाच्या अकाउंटवरून त्यांच्या शुभेच्छांसाठी पोस्ट करण्यात आल्या होत्या. याचं नेमकं कनेक्शन सर्वच राजकीय पक्षांशी आहे का हे देखील तितकं बघणं गरजेचं आहे. आणि हा आज सरेंडर झाला, स्वतःहून सरेंडर झाला, पण ह्याला सरेंडर होण्यासाठी कुणी भाग पाडलं होतं का हे देखील बघणं गरजेचं आहे. तुम्हाला माहित असेल की संतोष देशमुख या बीडमधल्या सरपंचाला बहात्तर वेळा त्याच्यावर हल्ला करून मारण्यात आलं होतं आणि त्यामुळे प्रकरण तापलंय, खूप कॉन्ट्रोवर्सी क्रिएट झालेली आहे. प्राजक्ता माळीचं नाव पुढे आलं, काही हॉटेल्समधले व्हिडिओ व्हायरल करण्यात आले. त्या व्हिडिओमध्ये खरंच तथ्यता आहे की नाही ही तपासणी अंती समजेल की खरंच ते व्हिडिओ मॉर्फ केलेले प्राजक्ता माळी आणि धनंजय मुंडेंचे फोटो मॉर्फिंग के मॉर्फिंग केले होते का हे देखील बघणं गरजेचं असणार आहे. वाल्मीक कराड म्हणजे घरगडी, घरगडी इतक्या मोठ्या लेवलला पोचला कसा? सर्व नेत्यांसोबत त्याचे फोटो आहेत, त्याच्या इंस्टाग्राम पेजवर तुम्ही पाहू शकता, त्याच्या सोशल मीडिया पेजवर पाहू शकता, त्याच्याकडे कोणतं पद आहे हे देखील तुम्ही पाहू शकता. त्याचे सगळ्यांशी संबंध होते का हा एक आपल्याला प्रश्न पडतो, कारण सर्व बड्या नेत्यांसोबत त्याचे चांगले आणि घनिष्ठ असे संबंध होते आणि त्यामुळेच तो आता देखील लोकांना माहिती आहे म्हणजे त्याचे संबंध काय होते. तो आज सरेंडर झाला, कुणाच्या सांगण्यावरून सरेंडर झाला का हे देखील बघणं तितकंच गरजेचं असणार आहे. तो पोलिसांना पुण्यामध्ये सीआयडी ला स्वाधीन झाला.
त्यानंतर घर भरपूर असे गौप्यस्फोट होणार आहेत, पण ते गौप्यस्फोट खरंच तो करणार आहे का? खरंच तो त्याचं तोंड उघडणार आहे का? किंवा तो ह्या आरोपापासून वाचणार आहे का? हे बघणं देखील खूप गरजेचं असेल. तुम्हाला माहीत असेल की मला एक सामान्य नागरिक म्हणून किंवा एक इन्फ्लुएन्सर म्हणून एक प्रश्न मला पडतो की आपल्या देशात वेगवेगळ्या ठिकाणी ग्रामपंचायती आहेत, तिकडे जो तो सरपंच हा काम करत असतो आणि त्याच्या दिव-, जीवाला धोका असू शकतो का? कारण तुम्ही जर बघितलं असेल की गाव क्षेत्रामध्ये जर जेव्हा राजकारण असतं किंवा निवडणुका लागतात तेव्हा गोष्टी मारहाणीपर्यंत जातात. जो आपल्या समोरचा आहे व्यक्ती त्याला पाडण्यासाठी समोरचा जो उमेदवार आहे तो कोणत्याही थराला जाऊ शकतो. अशा गोष्टी आम्हाला कानावर वारंवार येत असतात आणि ह्यासाठी अशा जे गुंड प्रवृत्तीचे असतात त्यांना कोण हायर करतं, त्यांना कोण सुपारी देतं? जर तुम्ही जर बघितलं तर बीडमध्ये मस्साजोगचे जे सरपंच आहेत त्यांच्यावर जो हल्ला झाला, बहात्तर वेळा एखाद्या व्यक्तीला मारणं म्हणजे किती निर्घृणपणे हत्या केली, त्याच्यावर किती राग असेल. काही ठिकाणी तर अशा गोष्टी आपल्या निदर्शनास येतात की ऐकायला येतात की जे संतोष देशमुख आहेत सरपंच, त्यांच्याच बायकोनी त्यांना मारण्याची सुपारी दिली होती का? आणि ती आज जो पकडला गेलाय वाल्मीक कराड ह्याच्या द्वारे तुम्ही जर त्याचं पूर्ण इंस्टाग्राम पेज चेक केलं तर तुम्हाला सगळी गोष्ट, सगळी इत्थंभूत माहिती भेटू शकते. त्यासाठी तुम्हाला त्याचं इंस्टाग्राम पेज चेक करावं लागेल. सगळे फोटोज आहेत त्याच्या इंस्टाग्राम पेजवर, तो कोणत्या नेत्यांबरोबर बसायचा, कोणत्या नेत्यांबरोबर त्याचे संबंध होते, कोणत्या नेत्यांबरोबर उठबस करायचा. आज तर वाल्मीक कराड पकडला गेलाय, पण त्या बीडच्या सरपंच आहेत ज्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली, त्यांचा खरा मारेकरी किंवा त्यांना खरंच मारण्याच्या उद्देशाने जो कोणी पण काम करत होता असा व्यक्ती अजून गजाआड झालेला नाहीये. कदाचित वाल्मीक कराड हा प्यादा असू शकतो. खरा सूत्रधार, खरा मास्टरमाइंड हा दुसराच आहे. दुसरं कारण, सरपंचाला मारण्याचं गरज काय, का मारावं लागलं, ह्याचा देखील विचार होणं गरजेचं आहे. खूप ह्या गोष्टीमध्ये किचकट गोष्टी आहेत, ताणतणावाच्या गोष्टी आहेत आणि गुंतागुंतीच्या गोष्टी आहेत आणि त्याच्यातून जे विश आपण एखादं उत्तर काढू शकतो ते काढणं खूप कठीण आहे.
कारण गुंतागुंतीच्या गोष्टी आणि दुसरी गोष्ट, अशा प्रतिष्ठित अशा धनंजय मुंडे अशांचं नाव आलेलं आहे आणि त्यांचं नाव आल्यामुळेच हे प्रकरण जास्त तापलं. आत्ता खरंच त्यांना त्यांच्या पदाचा राजीनामा द्यावा लागेल का, त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागेल का, त्यांच्या आणि आमदारकीचा राजीनामा द्यावा लागेल का, हा बघण्यासारखा प्रश्न असेल. आणि दुसरी गोष्ट पुन्हा एकदा सांगतो की प्राजक्ता माळी सोबत त्यांचे काय कनेक्शन होते हे देखील बघणं तितकंच गरजेचं असेल. पण त्यात किती खरं आहे, त्यात किती तथ्यता आहे हे तुम्हीच ठरवा आणि आपल्याला हळूहळू ती तथ्यता समजेल. आपण आपल्या अनालाइजच्या माध्यमातून नवीन काहीतरी इन्फॉर्मेशन मिळते का किंवा माहिती मिळते का, त्या माध्यमातून मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल. पण विचार करण्याची गरज आहे, वाल्मीक कराड ह्याचं प्रत्येकाशी काय कनेक्शन होतं आणि तो आज पकडला गेलाय, पुढे त्याचं काय होतंय हे तितकंच बघणं गरजेचं असणार आहे. तर असेच वेगवेगळे विश्लेषण मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी पाहत राहा Aapla manus V M YouTube channel. त्याला जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून सांगा. माझा जाता जाता एकच प्रश्न आहे की धनंजय मुंडे यांचं मंत्रीपद राहील की जाईल? ज्यांना ज्यांना ह्या प्रश्न वा मध्ये उत्तर सापडतंय, जे तुम्हाला वाटतंय, तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगू शकता. ज्याचं उत्तर आम्हाला योग्य वाटेल ते आम्ही लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.